श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रीमद्भागवताला नमन. भगवान श्री व्यासदेव, देवर्षी नारद मुनी, श्री शुकदेव गोस्वामी, श्री परीक्षित, महर्षी श्री सूत गोस्वामी, शौनकादी ऋषींसहित सर्व भागवत कथाकार आणि श्रोते भक्त यांना नमन. नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महात्म्य अथ तृतीयोऽध्यायः. श्रीमद्भागवताची परंपरा आणि त्याचे महात्म्य. भागवत श्रवणाने श्रोत्यांना भगवद्धामाची प्राप्ती. सूत म्हणतात, तेथे जमलेले लोक श्रीकृष्ण कीर्तनात तल्लीन झालेले पाहून उद्धवाने सर्वांचा सत्कार केला आणि परीक्षिताला आलिंगन देऊन म्हटले. उद्धव म्हणाला, हे राजा, तू धन्य आहेस. तू केवळ श्रीकृष्णांच्या भक्तीनेच नित्य पूर्णत्वाला पोहोचला आहेस, कारण श्रीकृष्ण कीर्तनाच्या महोत्सवामध्ये तुझे मन अशा प्रकारे बुडून गेले आहे. सुदैवाने श्रीकृष्णांच्या पत्न्यांच्या ठाई तुझी भक्ती आणि वज्रनाभावर प्रेम आहे, ते योग्यच आहे, कारण श्रीकृष्णांनीच तुला शरीर आणि हे वैभव दिले आहे. सर्व द्वारका निवासी लोकांमध्ये हे सर्वाधिक धन्य आहेत, याबाबत मुळीच शंका नाही, कारण यांनी व्रजामध्ये राहावे अशी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला आज्ञा केली होती. श्रीकृष्णांचा मनरूपी चंद्र राधेच्या मुखकमलाच्या चांदण्याने युक्त होऊन त्यांची लीलाभूमी असलेल्या वृंदावनाला आपल्या किरणांनी सुशोभित करीत येथे नेहमी प्रकाशमान असतो. श्रीकृष्णचंद्र हा नित्य परिपूर्ण आहे. त्याच्या ज्या 16 कला आहेत त्यांतून हजारो चिन्मय किरणे बाहेर पडतात. या सर्व कलांनी युक्त श्रीकृष्ण या व्रजभूमीमध्ये नेहमीच असतात. हे परीक्षिता, शरणागतांचे भय दूर करणारा हा जो वज्र आहे त्याचे स्थान श्रीकृष्णांच्या उजव्या पायाचे ठिकाणी आहे. भगवान श्रीकृष्णांनी या अवतारात या सर्वांना आपल्या योगमायेने आच्छादित केले आहे. त्यामुळेच हे आपले स्वरूप विसरले आहेत, म्हणून हे दुःखी आहेत हे निःसंशय. श्रीकृष्णांचा प्रकाश प्राप्त झाल्याशिवाय कोणालाही आपल्या स्वरूपाचा बोध होऊ शकत नाही. जीवांच्या अंतःकरणामध्ये श्रीकृष्ण तत्वाचा जो प्रकाश आहे त्याच्यावर नेहमी मायेचा पडदा पडलेला असतो.
28व्या द्वापरयुगाच्या शेवटी जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी स्वतःच प्रगट होऊन आपल्या मायेचा पडदा दूर सारला, त्यावेळी जीवांना त्यांचा प्रकाश प्राप्त झाला होता. पण ती वेळ आता तर निघून गेली. म्हणून त्यांचा प्रकाश प्राप्त करून घेण्यासाठी आता दुसरा उपाय सांगतो, तो ऐक. इतर वेळी जर कोणी श्रीकृष्ण तत्वाचा प्रकाश प्राप्त करून घेऊ इच्छित असेल तर तो त्याला श्रीमद भागवतापासून प्राप्त होऊ शकेल. भगवंतांचे भक्त जेव्हा कोठे श्रीमद भागवतशास्त्राचे कीर्तन आणि श्रवण करतात तेव्हा तेथे खात्रीने भगवान श्रीकृष्ण असतात. जेथे श्रीमद भागवताच्या एका किंवा अर्ध्या श्लोकाचा सुद्धा पाठ होतो तेथे सुद्धा ते गोपींसह विराजमान असतात. या भारतवर्षात मनुष्य जन्म मिळूनही ज्या लोकांनी पापामुळे श्रीमद भागवत कथा ऐकली नाही ते आत्मघातकी समजावे. ज्या भाग्यवान लोकांनी दररोज श्रीमद भागवत शास्त्राचे सेवन केले आहे त्यांनी आपले पिता, माता आणि पत्नी अशा तिन्ही कुळांचा चांगल्या तऱ्हेने उद्धार केला असे समजावे. श्रीमद भागवताच्या सेवनाने ब्राह्मणांना ज्ञान प्राप्त होते, क्षत्रियांना शत्रूंवर विजय मिळतो, वैश्यांना धन मिळते आणि शूद्रांना स्वास्थ्य लाभते. स्त्रिया आणि अन्य लोकांच्या सुद्धा सर्व इच्छा श्रीमद भागवतामुळे पूर्ण होतात. मग कोणता भाग्यवान त्याचे नित्य सेवन करणार नाही बरे? जन्मजन्मांतरी साधना करून जेव्हा मनुष्य सिद्ध होतो तेव्हा त्याला श्रीमद भागवताची प्राप्ती होते. जेथे श्रीमद भागवताचा प्रकाश असतो तेथे भगवत भक्ती उत्पन्न होते. पूर्वी सांख्यायनांच्या कृपेने बृहस्पतींना श्रीमद भागवत मिळाले आणि त्यांनी ते मला दिल्यामुळे मी श्रीकृष्णांना प्रिय झालो. परीक्षिता, बृहस्पतींनी मला एक आख्यायिकासुद्धा सांगितली होती, ती तू ऐक. या आख्यायिकेमुळे श्रीमद भागवत श्रवणाच्या संप्रदायाचा क्रमसुद्धा समजतो. बृहस्पती म्हणाले, आपल्या मायेने पुरुषरूप धारण करणाऱ्या भगवान श्रीकृष्णांनी जेव्हा सृष्टी निर्मितीचा संकल्प केला तेव्हा रजोगुण, सत्वगुण व तमोगुण यांनी युक्त अनुक्रमे ब्रह्मा, विष्णू व शिव हे तीन देव प्रगट झाले. भगवंतांनी या तिघांना अनुक्रमे जगाची उत्पत्ती, पालन आणि संहार करण्याचा अधिकार दिला. तेव्हा भगवंतांच्या नाभिकमलापासून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवाने त्यांना प्रार्थना केली. ब्रह्मदेव म्हणाला, हे परमात्मन, आपण नार म्हणजे पाण्यात शयन करीत असल्यामुळे नारायण नावाने प्रसिद्ध आहात. सर्वांचे आदिकारण असल्याने आदिपुरुष आहात. आपणास माझा नमस्कार असो.
प्रभो, आपण मला सृष्टीची उत्पत्ती करण्यास सांगितले, परंतु या अत्यंत पापी रजोगुणाने मला आपली स्मृती ठेवण्यात विघ्न उत्पन्न करू नये एवढी कृपा करा. बृहस्पती म्हणतात, तेव्हा प्रथम भगवंतांनी त्याला श्रीमद भागवताचा उपदेश करून म्हटले की, ब्रह्मन, तुझे मनोरथ पूर्ण होण्यासाठी तू नेहमी याचे सेवन करीत राहा. श्रीमद भागवताचा उपदेश ऐकून ब्रह्मदेव अतिशय प्रसन्न झाला आणि त्याने श्रीकृष्णांची नित्यप्राप्ती होण्यासाठी व 7 आवरणे नष्ट होण्यासाठी श्रीमद भागवताचे सप्ताह पारायण केले. सप्ताह यज्ञाच्या विधीनुसार 7 दिवसपर्यंत श्रीमद भागवताचे पारायण करण्याने ब्रह्मदेवाचे सर्व मनोरथ पूर्ण झाले. याप्रमाणे तो वारंवार सप्ताह यज्ञाचे अनुष्ठान करीत सृष्टी उत्पन्न करीत असतो. विष्णूंनी सुद्धा आपले मनोरथ सिद्ध होण्यासाठी त्या परमात्म्याला प्रार्थना केली, कारण त्या पुरुषोत्तमांनीच विष्णूंची सुद्धा प्रजापालनाच्या कामात नेमणूक केली होती. विष्णू म्हणाले, हे देवा, मी आपल्या आज्ञेप्रमाणे कर्म आणि ज्ञान यांमुळे उत्पन्न होणाऱ्या प्रवृत्ती आणि निवृत्ती यांच्याद्वारा योग्य रीतीने प्रजेचे पालन करीन. कालक्रमानुसार जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होईल तेव्हा तेव्हा अनेक अवतार धारण करून मी पुन्हा धर्माची स्थापना करीन. ज्यांना भोगांची इच्छा आहे त्यांना त्यांनी केलेल्या यज्ञादी कर्मांचे फळ अवश्य देईन. त्याचप्रमाणे जे मुक्त होऊ इच्छितात त्या विरक्तांना 5 प्रकारच्या मुक्तीसुद्धा देईन. परंतु जे लोक मोक्षाची सुद्धा इच्छा करीत नाहीत त्यांचे पालन मी कसे करावे हे मला समजत नाही. तसेच मी माझे व लक्ष्मीचे सुद्धा रक्षण कसे करावे ते आपण सांगावे. आदिपुरुष श्रीकृष्णांनी त्यांना सुद्धा श्रीमद भागवताचा उपदेश करून म्हटले, आपल्या मनोरथांच्या सिद्धीसाठी तू या श्रीमद भागवत शास्त्राचा नेहमी पाठ करीत जा. या उपदेशाने प्रसन्न झालेले श्री विष्णू लक्ष्मीसह प्रत्येक महिन्यात श्रीमद भागवताचे स्मरण करू लागले. त्यामुळे ते परमार्थाचे आणि जगाचे योग्य रीतीने पालन करण्यास समर्थ झाले. जेव्हा श्री विष्णू स्वतः सांगतात आणि लक्ष्मी प्रेमाने श्रवण करते त्या प्रत्येक वेळी भागवत कथेचे श्रवण एक महिन्यातच पूर्ण होते. परंतु जेव्हा लक्ष्मी स्वतः कथा सांगते आणि श्री विष्णू ऐकतात तेव्हा भागवत कथेचे रसास्वादन 2 महिनेपर्यंत चालू राहते. त्यावेळी कथा खूपच रंगते.
श्री विष्णूंना जगाचे पालन करण्याची चिंता असते, पण लक्ष्मीला कसलीच चिंता नसते. म्हणूनच लक्ष्मीच्या मुखातून भागवताचे वर्णन अधिक प्रभावी होते. यानंतर ज्याची भगवंतांनी संहार करण्यासाठी नेमणूक केली होती त्या रुद्रानेही आपले सामर्थ्य वाढविण्यासाठी त्या परमपुरुषांना प्रार्थना केली. रुद्र म्हणाला, हे माझे प्रभू देवाधिदेवा, नित्य, नैमित्तिक आणि प्राकृत संहार करण्याची शक्ती माझ्या अंगी आहे, परंतु आत्यंतिक प्रलयाची शक्ती नाही. हेच माझे मोठे दुःख आहे. माझ्यातील ही कमतरता नाहीशी व्हावी म्हणून मी आपल्याला प्रार्थना करीत आहे. बृहस्पती म्हणतात, नारायणांनी रुद्राची प्रार्थना ऐकून त्यालाही श्रीमद भागवताचाच उपदेश केला. त्याने एका वर्षात एक पारायण या पद्धतीने भागवत कथेचे सेवन केले. या सेवनाने त्याने तमोगुणावर विजय मिळविला आणि आत्यंतिक संहार मोक्ष करण्याची शक्तीसुद्धा प्राप्त करून घेतली.